थकलेल्या शरीराला कुठं पण झोप लागती, पण थकलेल्या मनाला कुठंच झोप लागत नाही. त्याच्यामुळं शरीर थकलं तरी जमन, पण मन मात्र थकून देऊ नका हो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आजचा ब्लॉग चालू होता ना डायरेक्ट नाशिकमधून आणि आपण निघालो होतो कार्यालयात, कारण गेल्या गेल्या हळदीचा प्रोग्राम होता. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट गाडीत बसलो. पाऊस थोडा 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 चालू होता, पण पावसात गाडी चालित आपण कार्यालयात पोहोचलो आणि तिथं गेलो ना तर पहिली माझ्या कानावर सूचना पडली, बघा काय आहे ती.
आपण मस्तपैकी पावसामध्ये आपण आपली हळद सेलिब्रेट करणार आहोत. सर्व पाहुणे मंडळींना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी प्लीज बसून घ्यायचं.
पावसात हळद सुरू झाली, पण आपला कॅमेरा भिजला ना राव. मग काय, आपल्या वस्तूची काळजी आपल्यालाच करावं लागणार होती. मग आपण बाजूला थांबलो, आपले जोडीदार बी बाजूला थांबले, छत्रीची व्यवस्था केली आणि डायरेक्ट मैदानात घुसलो. म्हणलं आता हटायचं नाही, किती पाऊस येऊन द्या. इकडं नियोजन झालं होतं एक नंबर भन्नाट. नुसता धूर सोडला होता कलरचा हवेत आणि नवरदेव नवरी फुल जल्लोषात नाचत नाचत येत होते. पाऊस किती येऊन द्या म्हणलं, आता छत्र्या घेऊन आलोय, इव्हेंट मिस नाही झाला पाहिजे.
जीवनाचं नवीन सत्र आणि आता डान्स फ्लोअरवर आग लावायला येत आहेत दोघांच्या मैत्रिणी आणि मित्र. Come on, come on, come on.
हळदीचा प्रोग्राम एक नंबर असा पार पाडला. पुढला जो प्रोग्राम होता तो होता विधी. म्हणजे विधीला हिंदू धर्मात खूप सारं महत्त्व आहे. त्याच्यातला एक संस्कार. इकडं मस्तपैकी डेकोरेशन आणि एकदम सनईच्या वाद्यामध्ये हा सुरू झाला, सप्तपदी सुरू झाली आणि असं करता करता पूर्ण प्रोग्राम एकदम छान पार पाडला. त्याच्यानंतर आपण थोडं फोटोशूट केलं कपलचं. 6 वाजले होते, पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हता. बाहेरही डेकोरेशनची तयारी चालली होती आणि आतमध्येही डेकोरेशनची तयारी चालली होती, कारण पावसावर अवलंबून होतं कार्यक्रम रिसेप्शनचा कुठं होणार ते. संध्याकाळी 8 वाजल्या होत्या, पाऊस नव्हता, त्याच्यामुळे एकदम आनंदी वातावरणात वरात इकडं गेटवर आली आणि आतमध्ये येऊन बघितलं, हा हा हा, काय 5 स्टार लुक करून टाकला होता हो. एकच नंबर असं वातावरण आणि आतमध्ये स्टेज म्हणू नका आणि वरलं म्हणू नका, एकच नंबर दिसत होतं. नवरदेव नवरीची एंट्री झाली, मस्त साईडनी फटाके उडत होते, मस्त वातावरण, सगळी पब्लिक एकदम खुश होऊन आणि आल्हाददायक वातावरणात हे सगळं आनंद घेत होते. लग्न लागलं, 5 मिनटं तर नुसते फटाकेच फुटत होते भाऊ, विषय नाही, इतकं भारी माहोल तयार करून टाकला होता. याच्यानंतर आपण फॅमिली फोटोशूट केलं मस्तपैकी, नंतर भोजनाची व्यवस्था. पण परत पाऊस सुरू झाला हो. पण एक गोष्ट बरी झाली का आपले सगळे फोटोचं काम जे आहे ते 100% पूर्ण झालं, त्याच्यामुळे थोडं मनाला समाधान आहे. रात्री 12-12:30 वाजता आपण कपलचं फोटोशूट केलं आणि आपण निघालो घराकडं. गाडीत बसलो, म्हणलं किती वाजल्यात बघावा, तर तुम्हीच बघा किती वाजल्यात. अहो 1 वाजली नाशिकमधून निघायला. आणि जेव्हा सकाळी नगरमध्ये पोहोचलो ना तेव्हा लोक मॉर्निंग वॉकला चालले होते आणि घरी आलो ना तर 6 वाजले होते. ब्लॉग जर आवडत असतील तर मित्रांनो नक्की लाईक कमेंट करून सांगा.